तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज पंढरपूर शहरामध्ये स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आले प मंदिराच्या आव- आवारात आणि अर्थात कॉरिडॉरला सगळ्यांचा विरोध आहे, कारण का जवळजवळ शंभर दोनशे ते तीनशे लोकांचा हा रोजंदारीचा प्रश्न आहे, पोटाचा प्रश्न आहे. अनेक वर्षापासून मंदिराच्या आवारात ही लोकं आहेत आणि आता अचानक तुम्ही कॉरिडॉर ठरवता, ह्या लोकांना तुम्ही कुठे पाठवणार, त्यांना रिहॅबिलिटेट कुठे करणार आहात, त्याचा काही प्लॅन नाही आहे. उगाचच एकंदरीत बनवायचं आहे म्हणून बनवायचं. पण मी बघते शा शासनाचं धोरण असं आहे की म्हणतात हे करायचं ते करायचं, तर पुलं बांधतात, ब्रिज, पण त्याच्या खाली जी लोकं राहतात त्यांना तुम्ही कुठे सुव्यवस्था त्यांची करणार आहात त्याबद्दल काही स्पष्टीकरण नाही. आणि कॉरिडॉरचा सगळ्यांनाच या ठिकाणी विरोध आहे. अनेक वर्षापासून म्हणजे मला असं वाटतं मंदिराच्या परिसरातला जी परिसराची जी शोभा असते ती ह्या जुने वाडे असतील, जुने आपले दुकानदार असतील, मग कोणी प्रसाद विकतं, कोणी विठ्ठलाची मूर्ती विकतं, कोणी कुंकू विकत असतं, कोणी कंदी पेढे विकत असतं. तर हे सगळं अचानक येऊन तुम्हाला कॉरिडॉर करायचं आहे म्हणून ह्यांचं मत न घेता वरून थोपवण्यापेक्षा तुम्हाला खरंच त्याची गरज आहे का नाही हे लोकांचं मत न घेता सरकार मनमानी कारभार करत आहे आणि त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पण तुम्ही बघता की लोकशाही असेल, लोकप्रतिनिधी असेल, ह्या सगळ्यांमध्ये लोक हा खूप महत्त्वाचा घटक आहे. पण हे जे सरकार आहे ते लोकांना विश्वासात न घेता सगळं मनमानी आणि हुकुमशाही करत आहे. कॉरिडॉर न होण्यासाठी माझ्याकडून वैयक्तिकरित्या जे काही होऊ शकतं तो शंभर टक्के मी प्रयत्न करणार आहे. आणि जे अफेक्टेड आहेत, ज्यांच्यावर याचा परिणाम होणार आहे त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन, त्यांना एकत्र घेऊन एकंदरीत ह्या ह्याचा विरोध आम्ही करणार आहोत. भाजपची एक परंपरा आहे, खोटं एकतर रेटून बोलतात आणि जेव्हा मुद्द्यावर येऊ शकत नाहीत, इव्हन सोलापुरात तो प्रकार चालला, मुद्द्यावर येऊ जेव्हा शकत नाही, जेव्हा मा मागच्या दहा वर्षात काय केलं नाही त्याचा ते हिशोब देऊ शकत नाही, ले लोखा लेखाजोखा देऊ शकत नाही आणि म्हणून ते दुसरीकडे वळायचं नेहमी त्यांची ती पद्धतच आहे. पण आता लोकं हुशार झाले. शंभर टक्के मला असं वाटतं मंदिराच्या आवारात मी खूपदा आले आणि आपण तुळजापूरला गेलो, पंढरपूरला गेलो, अक्कलकोट जो परिसर असतो ती शोभा असते आणि त्याच्या अनेक वर्ष त्या लोकांचं जनजीवन त्याच्यावर अवलंबून असतं आणि आपण पण विकत घेतो. तर त्यांना कॉन्फिडन्समध्ये न घेतल्याशिवाय शासन असा विचित्र निर्णय कसा काय घेऊ शकते, हा माझा मुद्दा आहे. आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं काय म्हणणं आहे, कारण का हे वाडे पण आहेत आणि हे काही वाडे असतील तर आर्किओलॉजिकल ह्याच्यामध्ये पण येतात आणि त्यांचं सगळं हेरिटेजमध्ये पण येतात. तर त्यांचं काही न त्यांचं काही न ऐकता एकतर्फी डिसिजन, हुकुमशाहीच आहे ना एक प्रकारची, म्हणून त्याला त्यांचा जर विरोध असेल तर शंभर टक्के आम्ही विरोध करू.